नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News. जुना विडी घरकुल हैदराबाद रोड येथील घरकुल पोलीस चौकी ही गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. सदरील जुना विडी घरकुल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वसाहत असून तेथे आसपास घरकुल चौकी सोडून अन्य कोणतीही पोलीस चौकी नाही. तरी जुना विडी घरकुल येथील नागरिकांना आपली तक्रार नोंद करण्यासाठी किमान 4 ते 5 किलोमीटर लांब MIDC police station येथे जावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांना जाणे येणे लांब होत असून नागरिकांना त्रास होत आहे. तसेच रात्री अपरात्री आणीबाणीच्या प्रसंगी एवढ्या तक्रार नोंद करण्यासाठी 4 ते 5 किलोमीटर लांब जाणे नागरिकांना अत्यंत कठीण होत आहे. कारण काही नागरिकांकडे जाणे येण्यासाठी वाहन नाही, तसेच जाणे येण्याचा मार्ग हायवे असल्याने अपघात होण्याची शक्यता असल्याने सदर ठिकाणी असलेली जुना विडी घरकुल येथील नागरिकांना या सर्व प्रकारचा खूप त्रास होत. तरी नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करीत नागरिकांना सोयीस्कर होईल या प्रकारे जुना विडी घरकुल संभाजीराव शिंदे प्रशालासमोर असलेली घरकुल पोलीस चौकी तत्काळ सुरू करावी, अशी मागणी परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख सर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रफी बागवान तसेच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली.
परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने शहर व जिल्हा कार्यकर्त्यांनी आज सोलापूरचे आयुक्त राजेंद्र मानेसाहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे की जुना विडी घरकुल या परिसरामधील चौकी बरेच दिवस झाले बंद आहे आणि इथं गुन्हेगारी क्षेत्र बी वाढत आहे आणि शासनाने याकडे लक्ष द्यावे आणि नागरिकांना बराच त्रास होत आहे की 4-5 किलोमीटर जावं लागतं आहे MIDC police स्टेशनला, काय तर कंप्लेंट वगैरे काय अपघात झाले किंवा भांडणं झाले लांब पडत आहे. मग आमच्या परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने तर आज निवेदन देण्यात आलं, प्रशासनाने बी याच्यावर लक्ष द्यावे.